दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी सतीश भोसले उर्फ खोक्या यांचा अटकपूर्व जामीन मान्य दाखल केला असून आज त्याची सुनावणीसाठीची पहिली तारीख ठरलेली आहे. म्हणजे खरं तर आज पहिल्या तारीख असल्यामुळे, अपिअरन्ससाठी असल्यामुळे फक्त सरकारी वकील त्याच्यामध्ये हजर होतील आणि पुढील तारीख सरकारी वकील आणि पोलिसांचं लेखी म्हणणं येण्यासाठी आणि युक्तिवादासाठी राहील.
अ, गोष्ट पाहिली तर अनेक अ, तीन गुन्हे त्याच्यावर दाखल करण्यात आलेले आहेत. कसं पाहता सर?
नाही, आता स आता जी आपण अटकपूर्व जामीन मांडलेली आहे ती फक्त सी आर नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस सेक्शन एकशे नऊ प्रमाणे, म्हणजे ढाकणे कुटुंबाला जी मारहाण झाली त्या मारहाणीचा जो आरोप आहे सतीश भोसले, त्या आरोपाच्या गुन्ह्यामध्ये आपण त्याच्या अटकपूर्व जामीन मांडलेला आहे. इतर बॅटनी मारहाण झालेला प्रकार आणि दु दुसरा जो काय गांजाचा प्रकार गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यामध्ये अद्यापर्यंत कुठलाही अटकपूर्व जामीन वगैरे काय मांडलेला नाही.
गेल्या सहा दिवसापासून तो फरार आहे, पोलिसांना सापडत नाही, पण माध्यमाला सापडतो. कसं?
नाही, आता माध्यमाला दिलेली जी बाईट आहे ती घटना घडल्यानंतर दोन दिवसाची आहे. म्हणजे अटकपूर्व जामीन मान्य न्यायालयात दाखल करण्यापूर्वी सदरची बाईट दिलेली आहे. अटकपूर्व जामीन मान्य न्यायालयात दाखल झाल्यापासून सतीश भोसले हा माध्यमांच्या समोर आलेला नाही आणि तो कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये बी नाही.
अ, किती वाजता सुनावणी होणार आहे सर?
आज पावणे तीन वाजता त्याच्यामध्ये सुनावणी होईल.